नमस्कार मित्रांनो, बँकेमध्ये जर तुम्हाला 5.59 लाख प्रतिवार्षिक पगाराची जर नोकरी मिळणार असेल, ती पण गॅरंटीड, तर तो एक चांगली संधी तुमच्यासाठी ठरू शकेल. आणि बेसिक क्वालिफिकेशन हे कोणते ग्रॅज्युएशन चालणार आहे. त्यामुळे मणिपाल युनिव्हर्सिटी जी आहे, मणिपाल युनिव्हर्सिटीचा जो BFSI section आहे, जेव्हा आपण हे जे मणिपाल अकॅडमी ऑफ BFSI आहे, यांचं बेसिकली इंडस्ट्री कोलॅबोरेशन त्यांनी केलेलं आहे मल्टिपल बँक्सबरोबर. त्याच्यापैकीच आज आपण जे पाहणार आहोत तो HDFC बँकेचं आहे. HDFC बँकेने मणिपाल युनिव्हर्सिटीबरोबर फ्युचर बँकर्स 2.0 नावाचे एक प्रोग्रॅम लॉन्च केलेला आहे. आणि तुम्ही जर वरचा स्क्रॉल पाहिलात तर त्यांच्या म्हणण्यानुसार बॅच 21, 21वी बॅच जी आहे त्याचं ॲडमिशन, त्याचं रजिस्ट्रेशनची प्रोसेस जी आहे ती चालू आहे. आणि आपण लवकरात लवकर त्याचं अप्लाय करावं 25 ऑगस्टपर्यंत, असं त्यांचा स्क्रॉलिंग इकडे चालू आहे. हे स्क्रोल जो आहे हा तो जरी या 21व्या बॅचसाठी असला तरी पण ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे, कारण अशा प्रकारची संधी मणिपाल अकॅडमी ऑफ BFSI वारंवार वेळोवेळी लॉन्च करत असते, पब्लिश करत असते. ही स्पेसिफिक संधी जी आहे ती आहे HDFC बँकेबरोबर. ग्रॉस CTC 5.59 lakh प्रतिवर्षी LPA lakhs per annum, designation deputy manager, internship 10,000 रुपये, स्टायपेंड 5,000 रुपये, कॅम्पस स्टायपेंड. बेसिकली एक प्रोग्राम आहे ज्याच्यामध्ये तुम्ही एक जर ठराविक फी भरली. आता ही फी सांगायच्या आधी मी या HDFC bank किंवा मणिपाल अकॅडमीचा कोणत्या प्रकारचा एजंट किंवा सेल्समन नाही आहे. ही माहिती फक्त फक्त आपल्यापर्यंत पोहोचवायची, कारण आपण ऑनलाईन रेझ्युमे ॲप्लिकेशन भरल्यानंतर किंवा ॲप्लिकेशन दिल्यानंतर जॉब मिळवणं हा एक मार्ग असतो. त्याचबरोबर दुसरा मार्ग असा असतो की असे जे प्रोग्राम्स आहेत जे इंडस्ट्री अकॅडमिक इन्स्टिट्यूटबरोबर कोलॅबोरेशन करून लॉन्च करते आणि त्याचा फायदा जॉब मिळवण्यासाठी होतो, त्यापैकी ही एक चांगली संधी आपल्यासाठी ठरू शकते. यांच्यानुसार बेसिकली दोघांचा फायदा असा आहे, HDFC बँकेला ट्रेन्ड रिसोर्सेस मिळणार आहेत आणि मणिपालला जे आहे त्यांना विद्यार्थी मिळणार आहेत एका वर्षासाठी. त्यामुळे दोघांच्या फायद्यातून तिसरा फायदा आपण जे आहोत कॅन्डिडेट, त्यांचा पण फायदा असा होतो की आपल्याला एक अकॅडमिक कॉलेज एज्युकेशन अकॅडमिक institution आपल्याला ट्रेन करते आणि ज्या भारतातली जी एक सर्वोच्च किंवा चांगली बँक आहे HDFC bank, त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट जॉब मिळतो. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये आपण फीज वगैरे पाहणार आहोत. हा जो प्रोग्राम बेसिकली असा आहे की तुम्हाला साधारण 2.38 वगैरे असं काहीतरी लाख तुम्हाला फी भरायची आहे आणि ती फी तुम्हाला हळूहळू परत मिळणार आहे. त्याची आपण डिटेल्स पाहणार आहोत. त्याच्या आधी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या प्लेलिस्टमध्ये जाऊन तिथले जे व्हिडिओ आहेत ते पण तुम्ही अवश्य पहा, कारण पहिला जॉब मिळवण्याव्यतिरिक्त पुढच्या ज्या गोष्टी आहेत 30-40 वर्षाच्या, त्याच्याबद्दलची पण चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करत असतो. तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा संधी ज्या आहेत रोजगाराच्या त्या आपल्या मराठी मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Coming back to the topic, हा जो प्रोग्राम आहे हा प्रोग्राम 12 महिन्याचा आहे. 4 महिन्याचा रेसिडेन्शियल प्रोग्राम मणिपाल अकॅडमी का BFSI campus बँगलोरमध्ये तुम्हाला 4 महिन्याचं ट्रेनिंग दिलं जाईल. त्यानंतर 2 महिन्याचं इंटर्नशिप जो आहे किंवा 2 महिन्याचं इंटर्नशिप आणि 6 महिन्याचं ऑन the job training तुम्हाला HDFC बँकेमध्ये दिलं जाईल.
आणि तुम्ही जर 2 वर्ष तुमचं 12 महिन्याचं ट्रेनिंग कंप्लीट केल्यानंतर तुम्ही जर 2 वर्ष HDFCमध्ये काम केलं कंटिन्युअस, तर तुमची जी फी आहे ती पण तुम्हाला परत मिळणार आहे. असं या प्रोग्रामचं स्वरूप आहे. जॉब डिस्क्रिप्शन जे आहे ते पर्सनल बँकर सेल्स आहे. हे तुम्हाला काही लोकांना सेल्स आवडत नाही, पण काही लोकांना सेल्स हाच आवडतो, त्यामुळे तो तुमचा चॉईसचा प्रश्न आहे. याची जो प्रोसेस आहे रजिस्ट्रेशनची, तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, त्यानंतर असेसमेंट फी असेल मला वाटतं काहीतरी 800 किंवा 1000 रुपये, I am not sure exactly. ते असेसमेंट फी भरल्यानंतर तुमची ऑनलाईन असेसमेंट होईल. ऑनलाईन असेसमेंट झाल्यानंतर जी कंप्लीट मणिपाल ट्रेनिंग जे आहे त्याचं जर आपण पाहिलं, 4 महिने रेसिडेन्शियल प्रोग्राम ट्रेनिंग बँगलोरमध्ये, त्यानंतर 2 महिने इंटर्नशिप आणि 6 महिन्याचं on the job training HDFCच्या ब्रँचमध्ये. असं कम्प्लिशननंतर तुमचे जी नेमणूक आहे ती डायरेक्ट डेप्युटी मॅनेजर या पदावर केली जाईल HDFC बँकेमध्ये आणि हे गॅरंटीड आहे. जॉब ॲश्युरन्स त्यांनी याचा दिलेला आहे. त्याच्यामध्ये जे अर्निंग पोटेन्शियल तुमचं जे आहे, प्रोग्रामचे फीचर्स, 8 महिन्याचा paid internship plus on the job training at HDFC branch locations within the country. त्याचबरोबर job opportunity as a personal banker at the grade of deputy manager आणि post graduate diploma in sales and relationship banking तुम्हाला त्याचबरोबर मिळणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे, full time graduation degree in any discipline from recognized university आणि एज ग्रुप जो आहे तो 21 ते 28 वर्ष असावा. प्रोग्रामची फी जी आहे ती 2,37,288 प्लस GST, म्हणजे साधारण 2.8 लाख, 80 लाख एवढी होते. पेमेंट ऑप्शन्स पण आहे, तुम्हाला लोन पण, एज्युकेशन लोन मिळू शकतं. त्याचबरोबर तुम्ही सेल्फ फंड करणार असाल तर तुम्हाला दोन इन्स्टॉलमेंटमध्ये पण याचं पेमेंट करता येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही कंप्लीट केल्यानंतर याचे जे स्टायपेंडचा जो त्यांचं जे प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये पहिले 4 महिने तुम्हाला 5,000 रुपये इंटू 4 मंथ्स म्हणजे 20,000 रुपये परत मिळणार आहेत. त्यानंतरच्या तुमच्या 2 महिन्याच्या स्टायपेंडमध्ये तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहेत, म्हणजे 20,000 झाले. 2 महिन्याचे 20,000, 4 महिन्याचे 20,000, पहिले 4 महिने 20,000, नंतरचे 2 महिने 20,000 आणि पुढचे जे 6 महिने त्याच्यामध्ये तुम्हाला 80% सॅलरी जी आहे, म्हणजे 5.59 लाखाचे 80% जे आहे तेवढी सॅलरी तुम्हाला, हे वार्षिक आहे, 5.59 लाख प्रतिवार्षिक, त्याची 80% सॅलरी तुम्हाला मंथली तुम्हाला मिळणार आहे इकडे. अशा रीतीने आपल्याला जवळजवळ 1.8, 1,80,000 रुपये आपल्याला साधारण त्या ऑन the job training करत असतानाच मिळतात आणि ते वरचे जे 1 लाख आहे तो आपला तिकडे इन्व्हेस्टमेंट राहते. आता तुम्ही जॉब मिळाल्यानंतर पुढचे 2 किंवा 3 वर्ष तिकडे जर सर्व्हिस केली बँकच्या परफॉर्मन्स नॉर्म्सनुसार, तर हे जे तुम्ही 2.80 लाख भरलेले आहेत किंवा 2.37 लाख भरलेले आहेत ते तुम्हाला रिटर्न मिळतात. त्यामुळे तुमचं जे अकॅडमिक एक्सपेन्सेस होते ते पण नील होतात. असा हा प्रोग्राम HDFC बँकेने लॉन्च केलेला आहे. त्याचा अवश्य फायदा घ्या. सध्याची 21वी बॅच जी आहे त्याची जरी ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे 25 ऑगस्टपर्यंतच उपलब्ध असलं तरी पण याच्यानंतरच्या बॅचवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. फक्त HDFC बँकच नाही तर आपण जर हे applications for batch 21 is closing soon, apply by 25th August. त्याचबरोबर जर मणिपाल अकॅडमीची जी तुम्हाला खरोखर बँकिंगमध्ये इंटरेस्ट असेल आणि तर तुम्हाला मणिपाल अकॅडमी ऑफ BFSI he G website आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर HDFC बँकच नाही, HDFC बँकेसारखे बँकिंग, इन्शुरन्स, फिनटेक, NBFC या क्षेत्रातल्या कंपन्यांना मणिपाल अकॅडमी मदत करत असते ट्रेन्ड रिसोर्सेस तयार करण्यासाठी. त्याच्यामध्ये हे जे बँक्स आहेत त्यांचं ऑलरेडी कोलॅबोरेशन मणिपाल अकॅडमीवर झालेलं आहे. प्रायव्हेट सेक्टरमध्ये ICICI, Axis, HDFC, IDBI, public सेक्टरमध्ये पंजाब national, SBI, syndicate bank, UCO bank, union bank अशा प्रकारच्या बँक्स तर त्यांचं ऑलरेडी कोलॅबोरेशन झालेलं आहे. त्यामुळे सध्याची 25 ऑगस्टची जी 21वी बॅच आहे HDFCची, ती जरी समजा आपण लगेच इमिजिएटली अप्लाय करू शकलो नाही का वेळ नसल्यामुळे, तरी पण तुम्ही या गोष्टींवर नक्की नक्की लक्ष ठेवू शकता, जिकडे तुम्हाला असे जे मणिपाल अकॅडमी बाय BFSI आणि विशिष्ट ब्रँचेस किंवा बँक्स यांचे जे कोलॅबोरेशनमध्ये यांच्या कोलॅबोरेशनमध्ये तुम्हाला ते जे संधी मिळतील त्या तुम्हाला नक्की त्याचा फायदा उठवता येईल. तर अशा प्रकारे ही जी याच्यामध्ये रजिस्ट्रेशन असं करता येईल. Title, first name, last name, select state, city, date of birth, mobile number, email आणि रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला पुढची सगळी प्रोसेस तुमच्या ईमेल IDवर सांगण्यात येईल. त्याचबरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट पण डायरेक्ट करू शकता 7829113121. इकडे तुमचे डाऊट्स वगैरे असतील तर तुमच्या क्लॅरिटी त्याच्याबद्दलची घेऊ शकता. तुमचं posting pan India posting location असेल HDFC बँकेच्या गरजेनुसार, तर तुमचं इंडियामध्ये कोणत्याही ठिकाणी पोस्टिंग करतील, त्याच्यामध्ये तुमचं स्टेट आणि सिटीला प्राधान्य दिलं जाईल की नाही हे तुम्ही त्यांना नक्की विचारू शकता. असं दिलं जातं ॲक्च्युली. त्यामध्ये नेटिव्ह लँग्वेजची पण बऱ्याच रिजनल लँग्वेजचा पण बराच मोठा प्रभाव या निर्णयामध्ये ठरू शकतो. तर या संधीचा अवश्य लाभ घ्या. त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही संधी जरी तुम्हाला स्पेसिफिकली आत्ता महत्त्वाची वाटत नसली, पण तुमचे ज्या मित्रांना, शेजाऱ्यांना, पाजाऱ्यांना, सिनियर ज्युनियर कोणालाही जर याचा फायदा होणार असेल तर त्यांच्याशी पण लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.